नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? तर आज आम्ही आलोय ते म्हणजे अ, इथे आपल्या सावंतवाडीच्या बाजारपेठेच्या मित्रमंडळाची देवी बघायला.
वासिनामी चे लोकानां वरदा भव। इति श्री सप्तश्लोकी
काल आमच्या घराच्या समोरून आठ साडेआठला ही देवी आलेली, पण तेव्हा मी नीट बघू नाही शकलो. हे बघा, आता आम्ही इथे आलोय. हे बघा, आता वाजले ते म्हणजे पावणे नऊ आणि नऊला इथे असते ती म्हणजे आरती. तर त्यासाठी आता इथे सगळीकडे लोक जमली आहेत. हे बघा, आणि आज आहे तो म्हणजे पहिला दिवस आणि अ, आज पिवळे कपडे घालायचे आहेत, त्यामुळे सगळे लोक हे बघा पिवळे कपडे घालून आले आहेत. सगळीकडे बघितलात तर पिवळे कपडे घालून आलेले असणार लोक. आणि असं आहे पूर्ण मंडप. आणि इथे अशी सजावट केली ही देवी. तर गाईज, आता सुरू झाली आहे ती म्हणजे आरती. तर चला आता आरतीला जाऊया. आता एक्झॅक्ट नऊ वाजलेत आणि नऊ वाजता आरती सुरू झाली आहे.
संकटी पडता, भक्त संकटी पडता, वेलूर घेती वरचे वरी हो.
शैलपुत्री उदो उदो अंबे उदो, ब्रह्मचारिणी उदो उदो अंबे उदो, चंद्रघंटा उदो उदो अंबे उदो, कुष्मांडाये उदो उदो अंबे उदो, स्कंद माता उदो उदो अंबे उदो, कालरात्रि उदो उदो अंबे उदो, महागौरी उदो उदो अंबे उदो, सिद्धिदात्री उदो उदो अंबे उदो, दुर्गा माता उदो उदो अंबे उदो, अंबे माता उदो, आई उदो अंबे उदो उदो अंबे उदो, आई उदो अंबे उदो उदो अंबे उदो, उदो अंबे उदो उदो अंबे उदो,
तर गाईज आता इथे आरती संपली आहे आणि सगळे प्रसाद घ्यायला म्हणून तिकडे जमलेत आणि आरती झाली. आणि इथे हे दोन माझे मित्र, ह्याचं नाव रोहित आणि हा पियुष. बघितलाच असाल कशी आरती करत होते ते. तर आता आरती झाली आणि आता वाजले साडेनऊ. तर हे बघा किती लोक असतात इथे ती. तर अशी झाली पूर्ण आरती आणि अशी सजावट केली आहे.
तर गाईज, आता आपली आरती आणि झाली आहे आणि आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. तर तिकडे जाऊया आता. आणि आरती आणि करण्यात खूप जास्त मजा आली आणि अशीच लोक उत्साहाने आरती करत असतात नऊचे नऊ दिवस. आणि आता जेवढी तुम्हाला लोक दिसली ना, ती फक्त पहिल्या दिवसासाठी नव्हती, तर ती लोक अशीच उत्साहाने नऊचे नऊ दिवस आरती करायला इथे येतात. तर आज मी तुम्हाला पहिल्या दिवशी कसं सगळं करतात हे ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केला. आणि जर मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ही जी सावंतवाडीतील देवी आहे ती आहे ती म्हणजे बाजारपेठ मित्रमंडळाची. तर तुम्ही या आणि एकदा आरती तर नक्की करून जा. सो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा आणि मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.